पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदार चालू आहे. प्रत्येक पक्षाचा प्रत्येक प्रभागातून उमेदवार जाहीर केला जातोय, पण काही पक्षांनी अजूनही त्यांचे उमेदवार अगदी गुलदस्त्यात ठेवलेले आहेत. पण पुण्यामध्ये सध्या इच्छुक उमेदवारांची यादी काही छोटी नाही आहे. अनेक इच्छुक उमेदवार आता समोर येत आहेत. त्यापैकीच एक इच्छुक उमेदवार आज आपल्यासमोर आहेत प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून, आणि ते यापूर्वी पुणे शहराचे नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पुणे प्रवक्ते राहिलेले आहेत. ते आपल्यासोबत आहेत धनंजय जाधव. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असताना तुम्ही इच्छुक उमेदवार तर आहातच, पण जेव्हा पुणे महानगरपालिका हा मुद्दा येतो तेव्हा खूप मोठी एक जबाबदारी सुद्धा येते, आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी तुमचं नेमकं ध्येय काय आहे की तुम्हाला निवडणूक रिंगणामध्ये उतरायचं आहे?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये पुणे महानगरपालिकेचा मी नगरसेवक होतो. त्या काळामध्ये पार्टीची ध्येय धोरणं, पुणे शहराचा विकास, प्रभागाचा विकास या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेच्या मुख्य सभागृहामध्ये अनेक विषय चर्चेला आणले, चर्चा घडवून आणल्या. पुणे शहराच्या विकासासंदर्भामध्ये एक नगरसेवक काय करू शकतो हे त्या ठिकाणी मी दाखवून दिलं. प्रभागामध्ये गेल्या नऊ वर्षापासून पुण्यामध्येच नगरसेवक नाही आहेत आणि गेल्या चार वर्षापासून निवडणूक झालेली नाही आहे. तर मी दोन हजार सतरापासून नगरसेवक नसल्यामुळे काही गोष्टींची मर्यादा होता होती, परंतु मी सातत्य ठेवलं. महिलांसाठी एकत्रीकरणाचे कार्यक्रम केले, महिलांसाठी प्रशिक्षण वर्ग आयोजित केली, त्यामध्ये चार हजार महिलांना मी स्वयंरोजगाराच्या संदर्भातले प्रशिक्षण दिलं. होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम लोक निवडणुकीच्या पुरते घेतात, परंतु मी तसं न करता आमच्या महिला भगिनींना वर्षातनं एक थोडा वेळ का होईना आपल्या माध्यमातनं आनंद मिळेल, मनोरंजन मिळेल, खेळ गाण्यांचा कार्यक्रम होईल, त्यासाठी कार्यक्रम केले. पुणे शहरातली नामांकित पुणे जिल्ह्यातली शरीर सौष्ठव स्पर्धा गेले पंधरा वर्षावर मी आयोजित करीत आहोत आहोत. त्याच्यानंतर त्यानंतरसुद्धा प्रभागातल्या अनेक विषयांमध्ये चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून माझा संपर्क लोकांशी आहे. या धर्तीवर मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती अनुसूचित जातीमध्ये नक्की मिळेल याचा मला विश्वास आहे आणि मी विजय पुणे शहरातल्या सर्वात जास्त मतांनी होईल याचा सुद्धा विश्वास आहे.
सर, अगदी तुम्ही म्हणालात की भारतीय जनता पार्टीतर्फे तुम्हाला तिकीट मिळणार हे नक्की आहे, पण सध्याची घडी पाहिली तर थोडाफार युतीचा प्रश्न येतो आणि थोडाफार इथे स्पर्धा वाढलेल्या आहेत. प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता हा मोठ्या पदस्थावरती असतो, नाहीतर एकतर चर्चित असतो आणि पक्षाशी कायम संघटित असलेले लोक काही आहेत, तर काहींचे नवीन पक्षप्रवेश सुद्धा होत आहेत. या सगळ्या स्पर्धेमध्ये तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे की, की तुम्हालाच तिकीट मिळेल?
नाही, मुळातच प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं अतिशय चांगलं काम आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतः उमेदवार समजून काम करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आमचं चांगलं काम आहे आणि या भागामध्ये बाहेरचा कुठलाही माजी नगरसेवक असो त्याला घेण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण इथं कार्यकर्ता मजबूत आहे, पार्टीचा बेस आहे, पार्टीचे का कार्यकर्ते प्रचंड आहेत, पार्टीची व्यवस्था चांगली आहे. त्याच्यामुळं ह्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक निवडून येतील या बाबतीत तर शंका काहीच नाही आहे. परंतु आयात उमेदवार या ठिकाणी नक्कीच येणार नाही आहे या बाबतीमध्ये सुद्धा खात्री आहे.
सर, अगदी त्याचबरोबर एक फार महत्त्वाचा प्रश्न असेल की दिल्लीमध्ये ज्या पक्षाचं वर्चस्व समजलं जातं त्या आम आदमी पार्टीचे सुद्धा उमेदवार आता पुण्यामध्ये जाहीर झालेले आहेत, तर त्या उमेदवारांचा थोडा काही परिणाम पडेल असं तुम्हाला वाटतं या निवडणुकीवरती?
नाही, मला नाही असं वाटत, कारण त्या पक्षाचे सर्वे सर्व असलेले जे होते ते स्वतः विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पडलेले आहेत दिल्लीच्या. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा कोर बेस खूप छान आहे, चांगला आहे, केडर चांगला आहे. भारतीय जनता पार्टी पुणे शहरामध्ये अतिशय चांगलं काम करते, महाराष्ट्रात करते, देशात काम करते आणि आम आदमी पार्टी संपल्यात जमा आहे. तुम्ही जो आम आदमी पार्टीचा विषय घेताय, आम आदमी पार्टीच काय घेताय, काँग्रेसही संपली आहे आणि राष्ट्रवादीसुद्धा संपली आहे, त्यांच्या त्यांच्यामध्ये ताळमेळ नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला कल्पना असेल की पुणे शहरामध्ये बावीसशे कार्यकर्त्यांनी फॉर्म भरले की मला उमेदवारी द्या, म्हणजे एवढे कार्यकर्ते प्रचंड आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा एकशे पंचवीसपेक्षा जास्त जागा जिंकून पुणे महानगरपालिकेमध्ये सत्तेत येईल.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पुणे सध्या ज्या गोष्टींसाठी फेमस असू द्या, इथल्या काही गँग असू द्यात किंवा महिला सुरक्षेचा प्रश्न असू द्या, गेल्या चार पाच वर्षामध्ये हे प्रश्न फार प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, तर यावरती तुमचं काय नियोजन असेल की ह्या थोडी गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी?
काय सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेतला तुम्ही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा सरकारच्या महायुतीच्या माध्यमातून देवाभाऊ अतिशय चांगलं काम करतायत. मुख्यमंत्रीमधून पुणे शहराचा विस्तार वाढतोय, लोकसंख्या गेल्या अनेक वर्षापासूनची वाढतीये. त्याच्यानंतर पुणे शहरामध्ये नवीन पोलीस स्टेशन निर्माण केलेले आहेत, त्याचं काम आता चालू आहे. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही पाहत असाल की गुन्हेगारी कंप्लेंट आळा बसतोय आणि गुन्हेगारांना कसं ठेचायचं हे देवाभाऊ चांगले जाणतायत. महिलांच्या संदर्भामध्ये तुझा तुम्हाला सांगतो की पुणे महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे की या राज्यामध्ये आमच्या महिला भगिनी रात्री दोन वाजेपर्यंत सुद्धा रस्त्यावर फिरू शकतात. हे कशाचे द्योतक आहे, तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं हे सरकार या राज्यामध्ये आहे म्हणून हे शक्य आहे.
अगदी सर, खूप खूप धन्यवाद. निवडणुकीची रणधुमाळी चालू झाल्यास जमा आहे आणि त्यामध्ये वेळ काढून तुम्ही आम्हाला मुलाखत दिली. पुण्याच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सत्तावीसचे इच्छुक उमेदवार आपल्यासोबत होते. खरं तर नेमकं त्यांना पक्ष तिकीट देतं का आणि एकदा नगरसेवक ते राहिलेले आहेत, त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या या राजकीय कारकिर्दीमध्ये कुठला नवा बदल घडतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेची ही निवडणूक जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता महत्त्वाच्या चर्चेचा मुद्दा बनलेली आहे, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नेमकं काय काय होतं हे जर प्रत्येक दिवसाची जर तुम्हाला अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.